हाय हॅलो सगळ्यांना. बघा आज आहे चतुर्थी, आज आहे उपवास आणि साहिलने पण उपवास केलेला आहे. आणि इथे मी मांडलेला आहे दूध, कॉफी पिणार आहे आता मी करून. आणि हे बघा किती सारे भांडे, पूर्ण किचन तुम्हाला खाली खाली वाटत असेल. आणि किचनची करायची आहे आज सफाई पूर्ण. बघा हे टोपलीभर भांडे घासले आहे मी पूर्ण. आणि तिकडे पण थोडे डबे घासले आहेत. ते पूर्ण वाट्यावरचे भांडे वगैरे पूर्ण घासघूस केले मी ना. हे बघा हे रॅप प्लेटचे वगैरे हे पूर्ण. तर मी आता पूर्ण किचनची सफाई करून घेणार आहे, कारण की दिवाळीपासून केलेली नाही मी. तर आता किचनची साफसफाई करते. आज घरीच आहे, आज उद्या दोन दिवस घरीच राहणार आहे, कारण की सफाई करायची आहे. आणि आरची पण यायची आहे आणि आरचीला साहिलला सुट्टी पण आहे आज कॉलेजला त्याचं. तर मी आता कॉफी करून पिते. या तुम्ही पण प्यायला. कोणाकोणाला उपास आहे नक्कीच कमेंट करून सांगा. आज चतुर्थी आहे असल्यामुळे. आणि आरचीची बघते आता वाट, वाट नाही बघा. आरची आता किती वाजले, दोन वाजले आता. आणि आरचीला अजूनपर्यंत, चला असू द्या. चला तर आता कॉफी करते मी आणि पिते. बघा माझी कॉफी पण झालेली आहे मस्त बनवून. आता कॉफी पिते आणि आरची पण येते तोपर्यंत. तर चला मी इथले आता हे खाणे वगैरे पुसून घेणार आहे पूर्ण. हे बघ पूर्ण आता हे डबे वगैरे पुसणार आहे पूर्ण, हे काढून घेणार आणि नंतर हे पुसून घेणार, कवर वगैरे पेपर वगैरे चेंज करीन. तर चला एवढं पुसून घेणार. आणि फ्रीज पण पुसायची आहे. फ्रीज पण खूप दिवसाची पुसलेली नाही. फ्रीज तशी तर खराब नाहीच झाली म्हणा, पण तरी पण पुसून घेणार. किचन साफ केलं म्हणजे फ्रीज पण येते त्याच्यामध्ये. तर चला तर आता मी किचन साफ करते. बघा आरची पण आली आता. अगं मी फोन लावला होता आता.
कुणाला?
सिमरन, सिमू सिमू मी म्हटलं तीन वाजले अजून पण.
काय मी ना कधी नाही फोन नाही तर बॅग मध्येच आहे तर मग
आ मला का माहित, तर विचारलं तिला मी, म्हटलं सुट्टी झाली का म्हटलं, तर हो म्हणे. कधी झाली म्हटलं, आत्ताच झाली म्हणे जस्ट. मी म्हटलं आरची अजूनपर्यंत आली नाही म्हटलं, तर येतच असेल म्हणे. निघा निघाली का म्हटलं आरची, तर हो म्हणे निघाली म्हणे, येतच असेल म्हणे. अशी म्हणे. बघा आरची आत्ता तीन वाजता आली. किती वेळ झाला आरची तुझी. आणि तुला भूक वगैरे नाही लागली का ग? आ आरचीला भूक वगैरे
I card आणायला जायची का त्यांना?
काय हॉल तिकीट? अगं उद्या जाणार आहे.
म्हटलं असं भेटते का दुसऱ्या दिवशी?
हो फोन लावला होता
कोणाले?
कॉलेजमध्ये, फोन लावला होता.
बाईला जरूरी आहे का?
नाही
आता मग आज कोण नाही गेला?
अगं पप्पाला जायचं होतं ना म्हणून.
मी म्हटलं बिना सायन्स पण भेटते, तो म्हणले नाही म्हणे भेटत नाही.
तेवढं नाही माहिती मला तुझ्या बिना मिळते की नाही तर, पण उद्या आणणार आहे. चला तर मी आता किचन आवरून घेते पटापट. बघा आता माझी किचन पण पूर्ण साफ झालेली आहे, पूर्ण केली आता मी पूर्ण सर्व हे डबे पूर्ण खाली वगैरे पुसपास केले, पूर्ण डबे वगैरे लावलो केले पुसपास करून बघा पूर्ण झालेले आहे. आणि फक्त एवढा भाग राहिलेला आहे, किचन फ्रीज पुसायची आहे, ते उद्या करणं. उद्याला इकडला पण पूर्ण केलेला आहे. आता फक्त इथं ही रॅक लावायची आहे ह्या इथे आणि करायचं आहे. बाकी हे सर्व हे स्टँडमध्ये प्लेटा आहे वगैरे सर्व लावून केलेलं आहे. तर चला आता मला हे बघा, मी हे जास्वंदचे फुलं आणि कढीपत्ता आहे याचं मला बनवायचं आहे तेल, तर ते बनवते मग. आणि हे भांडे वगैरे घासून घेतले मी पूर्ण टोपलीभर. आता करायचं आहे स्वयंपाक, आता करते स्वयंपाक मी. चला आरची कुठे गेली ग? आरची बरं चला आता मी करते स्वयंपाक वगैरे. आता वाजले सव्वा सात वाजलेले आहे. आता आता करून घेते स्वयंपाक. केस पण धुतले सकाळी, पण केस पण नाही मोकळे केले ना, काही नाही, तशीच आहे. पूर्ण किचनचा करत परत खूप दिवस जातो, पूर्ण पूर्ण दिवस गेलेला माझ्यावाला किचनमध्ये, तरी पण फ्रीज राहिलेलीच आहे पुसायचे. ते आता उद्या पुसणार, उद्या पण घरीच आहे. चला तर आता मी पहिले स्वयंपाक करून घेते. तर आता माझं जेवण पण झालेलं आहे, सर्व झालं आता जेवण वगैरे. स दिवसभरपासून काही खाल्लं नव्हतं, उपवास होता आणि साहिलला पण उपवास होता, साहिलने पण काहीच नव्हतं खाल्लं. आता साहिल पण जेवण करत आहे आणि माझं झालं जेवण. आणि भूक खूप लागली होती.
की जोरात भूक लागली होती, जेवण केलं आणि आता बसली. तर बघा साहिल काय घेऊन आला तर दाखवते पिशवीमध्ये. हे बघा, हल्दीरामचा घी आणलाय त्याने, देशी घी, हल्दीरामचा देशी घी. एक किलो आहे साहिल हा, एक किलो. आणि माचीस बघा किती मोठी आणली आहे ही माचीस. किती डबे आणले आहे ना, दोन, चार, हे बघा चार डबे आणले, चार. आणि तिकडे एक आहे, तीन डबे, पाच डब्बी आणली आहे माचीसची. तिलक होम तिलक. तर याला उद्या फोडीन आणि डब्यामध्ये भरून ठेवीन. तर आता असं आहे, दिवसभरपासून कामं करू करू थकल्यासारखा जीव वाटला आणि जेवण झालं सर्व, आता आराम करते आता. आणखीन उद्या थोडंसं काम आहे ते पण करून घेणार आता उद्या. इकडे मोबाईल पाहत जेवण चालू आहे, मोबाईलही पाहायचं आणि जेवण पण करायचं. आणि आरचीचं डोकं पण दुखत आहे. सैल बेट टाका टाकली नाही ना ती ना आरचीने? नाही. नाही टाकली. चला बाय, गुड नाईट. आणि नवीन जनरेशन चॅनलवर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. चला बाय, गुड नाईट.